नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण sebc साठी जे कागदपत्र लागणार आहेत किंवा ती जी काही प्रोसेस आहे ती नक्की कशा पद्धतीनं चालू आहे किंवा कशा पद्धतीनं आपण जर सर्टिफिकेट काढण्याचे प्रयत्न केले तर आपल्याला लवकरात लवकर सर्टिफिकेट मिळू शकतं sebc plus N C L सुद्धा. ठीक आहे, तर याच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहे, कारण पोलीस भरतीची फॉर्म भरण्याची अंतिम तारीख ही एकतीस मार्च आहे. तत्पूर्वी आपल्याकडे sebc certificate असेल किंवा एनसीएल असेल plus N C L, S E B C certificate plus N C L हे दोन्ही कागदपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी सुरुवातीला तुम्हाला sebc काढावं लागेल. sebc काढल्याशिवाय तुम्हाला एनसीएल काढता येणार नाही, म्हणजे नॉन क्रिमिनल काढता येणार नाही. ठीक आहे, तर सुरुवातीची जी काय आपली प्रोसेस आहे sebc ची, तर त्याच्यासाठी लागणारे जे काही कागदपत्र आहेत ते कोणते, प्लस आपण आलेला जी आर किंवा एखादी जाहिरात जोडून कशा पद्धतीनं लवकरात लवकर एसईबीसीचं सर्टिफिकेट काढून घेऊ शकतो ते सुद्धा आपण बघणार आहे. बघा, sebc certificate काढण्यासाठी जास्त डॉक्युमेंट्स लागत नाहीत, काही बेसिक डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट आहे. तर त्याच्यामध्ये आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, याच्यावरती तुमचं जे काही ऍड्रेस प्रूफ वगैरे आपण वापरतो तर ते तुम्ही आधार कार्ड किंवा मतदान कार्ड हे करू शकतो, आपण वापरू शकतो. याच्यामध्ये दोन पैकी एक वापरा. ठीक आहे, हा पहिला कागद झाला आधार कार्ड आणि मतदान कार्ड. आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, मतदान कार्ड असायलाच पाहिजे असं काय नाहीये. ठीक आहे, आधार कार्ड असेल तर मतदान कार्डची आवश्यकता नाहीये. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण दुसरा असतं रहिवासी पुरावा, म्हणजे ज्या ठिकाणी आपण राहतोय, जिथे आपण आधार कार्डचा ऍड्रेस दाखवतोय तर तिथे तुम्हाला जे काही रहिवासी म्हणजे आपण रेसिडेन्शियल प्रूफ, मग आपल्याकडे इतर कुठले कुठले डॉक्युमेंट्स आहेत रेसिडेन्शियल प्रूफ साठी, तर तुमच्याकडे असेल रेशन कार्ड, रेशन कार्ड असेल, दुसरं लाईट बिल असेल, हे बेसिक जे डॉक्युमेंट्स आपण हे करतो, जोडतो इतर कागदपत्र काढताना, ते तुम्हाला डॉक्युमेंट्स वापरायचे आहेत. सोबतच ग्रामीण भागातून आपण जर येत असू, ग्रामीण भागात आपण राहत असू तर आपल्याकडे सरपंच किंवा पोलीस पाटलांचा एक रहिवासी दाखला मिळतो, तो सुद्धा लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे पोलीस पाटलांचा आपण बघूयात की पोलीस पाटील दाखला म्हणजे आपण त्या गावाचे रहिवासी आहोत म्हणून ते दाखला देतात. मग सरपंच किंवा पोलीस पाटील दोघांपैकी एकाकडून घ्यायचा, दोघांची पण आवश्यकता नाही, एकाचा असला तरी चालतं. ठीक आहे, म्हणजे झालं तुमचा रहिवासी पुरावा. दुसरा आहे आधार कार्ड, तुम्हाला पहिलेच सांगितलं, दुसरा रहिवासी पुरावा झाला. त्याच्यानंतर तुमच्या जातीचा उल्लेख असणारा, म्हणजे हिंदू मराठा ह्या जातीचा उल्लेख असणारा तुमच्याकडे काय काय आहे, टीसी असेल, जर कॉलेजकडून दुसरीकडे ट्रान्सफर केलेला असेल तुम्ही दुसऱ्या कॉलेजसाठी तर टीसी मिळतं आपल्याला, ट्रान्सफर सर्टिफिकेट. नाहीतर एलसी असेल, लिव्हिंग सर्टिफिकेट, ज्याच्यावरती तुमचं हिंदू मराठा अशी नोंद असायला पाहिजे. त्याच्यानंतर जर तुम्ही कॉलेजमध्ये शिकत असाल किंवा हायस्कूल म्हणजे अकरावी बारावीमध्ये शिकत असाल आणि तरी सुद्धा तुम्हाला जर काढायचं असेल, पोलीस भरतीचा विषय सगळे बारावी पास असायला पाहिजेत, हा महत्वाचा मुद्दा आहे, बरोबर. त्यांना जर का कॉलेज करत असाल तर तुम्ही कॉलेजमधून तुम्हाला बोनाफाईड मिळेल, कॉलेजमधून तुम्हाला बोनाफाईड मिळेल, त्या बोनाफाईडचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा असं मेन्शन असतं हिंदू मराठा, या नोंद असणारे हे तीन कागदपत्र आहेत. किंवा जन्मदाखला सुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याच्यावरती सुद्धा तुमची नोंद असते. ठीक आहे, हे तुम्ही तुमच्या जातीचा उल्लेख असणारा कागद म्हणून याचा वापर केला जातो, यातला एक कुठलाही कागदपत्र चालेल. ठीक आहे, त्याच्यानंतर दहावी बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट हे सनद जे आहे ते सुद्धा त्यांना आवश्यक आहे, ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये जोडायचं आहे. ठीक आहे, तर हे बेसिक डॉक्युमेंट्स वापरून आपण sebc certificate काढू शकतो. आता sebc लवकरात लवकर काढण्यासाठी काय केलं पाहिजे हा महत्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आपण ऑलरेडी याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, जो काही जी आर आला अकरा तारखेचा म्हणजे कालचा, तर त्याच्यामध्ये तुम्ही ते पाहिलंय की त्यांनी लवकरात लवकर सेतूमधून किंवा ई सेवा केंद्रातून किंवा आपले पोर्टल जे आहे आपले सरकार नावाचं पोर्टल, तिथून तुम्हाला लवकरात लवकर डॉक्युमेंट देण्यासाठी तुम्हाला काय करायचंय बघा, याच्यासोबत एक्स्ट्रा ही प्रॉपर बेसिक माहिती झाली ज्याच्याने आपले कागदपत्र कुठले कुठले लागणार हे आपल्याला कळालं. आता लवकरात लवकर काढण्यासाठी तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकता. एखाद्या जिल्ह्याला जी काही जाहिरात आलेली आहे ती कुठल्याही जिल्ह्याची जाहिरात जी काही जाहिरात आहे त्याची तुम्ही प्रिंट मारू शकता, ज्याच्यावरती तारीख फॉर्म भरण्याची अंतिम तारीख ही एकतीस मार्च दिसते. एकतीस मार्च ही फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे. त्या तारखेला तुम्ही हायलाइट करू शकता हायलाइटरने आणि त्यांना दाखवू शकता की मला या तारखेच्या आतमध्ये फॉर्म भरायचा आहे, तर तुम्ही पहिले sebc द्या, मला लवकरात लवकर काढून दिलात तर मी याच्यानंतर एनसीएल ची प्रोसेस करेन आणि माझा फॉर्म जाईल. ठीक आहे, दुसरी गोष्ट, तुम्ही त्यांना जी आर ची प्रिंट पण तुमच्यासोबत ठेवू शकता काढून, जो काही कालचा जी आर आला त्याची प्रिंट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल, त्याची लिंक तुम्हाला टेलिग्रामची डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये सुद्धा मिळेल. ठीक आहे, बघा म्हणजे हे दोन गोष्टी एक्स्ट्रा करतोय आपण, एखाद्या जिल्ह्याच्या जाहिरातीची झेरॉक्स काढणं किंवा प्रिंट काढणं आणि जी आर ची प्रिंट काढणं, या दोन गोष्टी सुद्धा त्यांना दाखवा त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला प्रोसेस व्हायला थोडंसं लवकर होईल. ठीक आहे, म्हणजे प्रोसेस त्याच्यामध्ये लवकर चालेल. आता sebc मिळाल्याच्या नंतर किंवा त्याच सोबत जो कोणी मराठा समाजाचा विद्यार्थी आहे तो ओपन मधूनच फॉर्म भरणार होता, किंवा ईडब्ल्यूएस काढताना तुम्ही बऱ्याच लोकांनी ईडब्ल्यूएस सुद्धा काढला असेल. ईडब्ल्यूएस काढताना तुम्ही इन्कम सर्टिफिकेट काढलं, उत्पन्नाचा दाखला काढलात, बरोबर आहे. मग तो जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तो दाखला तुमच्याकडे असेलच. समजा जर तुम्ही नसेल काढला, ईडब्ल्यूएस काढ नसेल काढला, तुमच्याकडे नसेल ईडब्ल्यूएस, तर मग उत्पन्नाचा दाखला पण तुमच्याकडे नसेल समजा, तर पहिला याच्यासोबतच उत्पन्नाचा दाखला काढा तलाठी ऑफिसमधून. उत्पन्नाचा दाखला उत्पन्नाचा दाखला जर का तुम्ही एसईबीसीच्या आधी जर ईडब्ल्यूएस काढलेला असेल तर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट असणार आहे, तोच इन्कम सर्टिफिकेट वापरायचा आहे तुम्हाला, जो की चालू वर्षाचा तेवीस चोवीसचा. ठीक आहे, या इन्कम सर्टिफिकेट वरती तुम्ही काय करू शकता, हा एसईबीसीचा मिळणारा नंतरचा दाखला प्लस उत्पन्नाचा दाखला हे कागदपत्र जोडून, आणि हे आता मी जे तुम्हाला कागदपत्र सांगितले ते पुन्हा परत त्याची एक एक झेरॉक्स कॉपी, याची अजून एक झेरॉक्स कॉपी काढून ठेवा, दोन दोन करा. ठीक आहे, परत परत जाण्याची गरज नाहीये.
या सगळ्याच्या दोन कॉपी करायच्या, एक sebc ला द्यायचा तर दुसरं कागदपत्र एनसीएल साठी ठेवा. एनसीएल सुद्धा तुम्हाला काढायचं. एनसीएल मध्ये फक्त दोन कागद वाढणार, ते दोन कागद कुठले? जो sebc चा तुम्हाला जातीचा तुमचा प्रमाणपत्र भेटेल तो प्लस उत्पन्नाचा दाखला, हे दोन कागद जोडले की तुम्हाला एनसीएल पण मिळेल. हे कागद प्लस हे दोन नवीन भेटणारे कागद आता तुमच्याकडे असेल सुद्धा. आता sebc मिळाला की लगेचच ही प्रोसेस करून टाका एनसीएल ची. त्याच दिवशी फॉर्म सुद्धा भरून ठेवायचा. एनसीएल चा फॉर्म आताच घेऊन ठेवा, फॉर्म पण भरा, फॉर्म भरून ठेवा. फक्त कागदपत्राची झेरॉक्स याची sebc फक्त जोडा जोडायचं तुम्हाला. sebc जसं मिळालं त्याच दिवशी तुम्ही सेतूमध्ये किंवा ई सेवा केंद्रामध्ये किंवा आपले पोर्टल जे काय आपले सरकार पोर्टल तिथे जिथून कुठून काढताय तिथं तुम्हाला लगेच ती प्रोसेस करायची आहे. म्हणजे एनसीएल सुद्धा लवकरात लवकर तुम्हाला मिळवता येईल आणि पोलीस भरतीला जे काही एकतीस मार्च डेडलाईन आहे त्याच्या आतमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, म्हणजे बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं असं आहे की सर होईल का आमचं एवढ्या लवकर? तर मित्रांनो होतं, जर प्लॅनिंग नाही केलं तर सगळं काय होईल आणि डेट वाढू शकते, पॉसिबिलिटी आहे, समजताय. पण त्याच्या भरोशावरती राहू नका, पुढे तारीख वाढेल मी निवांत काढतो वगैरे असं करू नका. लवकरात लवकर काढण्याची प्रक्रिया करा. म्हणजे sebc तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या हातामध्ये आला पाहिजे, लगेचच एनसीएल ची प्रोसेस. त्याच्याने तुमचा फायदा असा होईल की फॉर्म भरताना टेन्शन येणार नाही, तुम्हाला प्रेशर येणार नाही. लवकरात लवकर तुमच्या हातामध्ये हे दोन कागद असतील. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि पोलीस भरतीच्या तयारीमध्ये जर का लेखी परीक्षेमध्ये कुठे अडचण येत असेल तुम्हाला तर आपलं ऍप्लिकेशन आहे स्वराज्य करिअर अकॅडमी नावाचं, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, नक्की डाउनलोड करा. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. लाईक करायला विसरायचं नाही, नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.